तुम्हाला एक मला सांगायला आवडेल, हे जास्वंदीचं गुलाबी कलरचं फुल दिसतंय ना, ते शनिवारी सकाळी उगवलेलं आहे. तरी ते शनिवार, रविवार आणि सोमवारी अ- अजिबात कोमजलेलं नाही. जनरली जास्वंदीचं फुल सकाळी उगवलं की संध्याकाळी कोमजतं, हे सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे. पण हे फुल आहे ते आत्ता मग जास्वंदीचं मी गुलाबी कलरचं फुल दाखवलं ना, ते शनिवारी सकाळी उगवलं होतं आणि परत रविवारी रात्रीचं पण मी व्हिडिओ घेतलेला आहे, तुम्हाला दाखवते. रात्रीचं पण ते तसं तसंच आहे. हा रात्रीचा घेतलेला व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता. थोडा थोडा अंधार पण दिसतो मध्ये मध्ये, लाईट लावली होती त्यामुळे थोडं उजेड पण दिसतो. शनिवारी रा सकाळी उगवलेलं, रविवारी रात्री, परत आज सोमवारी लास्टमध्ये तुम्हाला दिसेल तर सो दिसेल ना ताजं फुल ते गुलाबी कलरचं, ते सोमवारी सकाळी व्हिडिओ घेतलेला आहे. सोमवारी सकाळी पण ते ताजंच दिसत होतं. म्हणजे शनिवार, रविवार आणि सोमवार तिन्ही दिवस एकदम ताज्यासारखं ते जास्वंदीचं फुल दिसत होतं. लास्टमध्ये तुम्हाला दाखवते, हे बघा, हे आज सोमवारचं फुल दिसतंय सकाळचं, तरीसुद्धा ते ताज्यासारखंच दिसतंय. माझ्याकडे एक जांभळ्या कलरची पण जास्वंद होती, बघू शकता तुम्ही. शनिवार, रविवार आणि सोमवारी जसं आहे तसंच फुल दिसतंय. रात्रीचं दिसतंय हे बघा, रात्रीचं. आता मी रविवारी रात्रीचं घेतलं होतं ना, ते शूटिंग दिसतंय तुम्हाला. माझ्याकडे जांभळ्या कलरची पण जास्वंद होती, डबल जास्वंद जांभळ्या कलरची होती. ती आता सुकून गेली. मी गावाला गेली होती ना, सुकून गेली. तिला पण एवढी छान जांभळी जास्वंदीची फुलं यायची की म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते की जा जांभळ्या कलरची पण जास्वंद असते आणि परत जास्वंद अशी हे ह्या प्रकारची पण असते की तीन दिवस ते फुल तसंच राहतंय. सकाळी उगवून संध्याकाळी कोमजत नाही हे जास्वंद. असं हे जास्वंदीचं फुल आहे. त्यामुळे मला सांगताना खूप आनंद होतो तुम्हाला की अशी पण जास्वंद आहे. जर तुम्हाला फुलवाल्यांकडे जे असतात ना, गाड्यावर घेऊन असतात ना, ते फुलं विकायला असतात, त्यांच्यावर तुम्ही घे घेऊ शकता. अशी जास्वंद मिळते किंवा तुम्ही नर्सरीमधून सुद्धा घेऊ शकता. ही जास्वंद खूप छान दिसते. कलर पण एवढा छान दिसतो, असं लाईट कलर आहे, थोडी त्याला चमक आहे अशी त्या फुलाला. मला खूप आनंद वाटला. शनिवार, रविवार, आज सोमवार. सोमवारचं पण जसं ना तसं. आज सोमवारचं आहे बघा, हेच दिसतंय ना, सोमवारचं सकाळचं आहे, तसं न तसं दिसतंय. कसलं सुंदर दिसतं. आम्ही तर देवाला फुलं घालताना विकतचीच आणून फुलं घालतो ना, अशी झाडाला उगवलेली घालायला ना आमचा हात नाही हे होत आहे.